तर हो मंडळी, तुम्ही जे ऐकत आहे ते सर्वच खरंच आहे, कारण की जिओनं आता सगळ्यांना आपला ऑफर द्यायला सुरुवात केलेली आहे आणि 27% आपल्या रिचार्जमध्ये बढत केलेली आहे. तर एवढा आपल्या जनतेसाठी हिताच आहे का दुःखाचा आहे, या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. मी तुमचा लाडका शेतकरी माऊली तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आणि आज आपण विषय बोलणार आहोत जिओ आणि एअरटेलचं कारण का, याच्यामागे कारण आहे ज्याच्यामुळे एवढे रिचार्ज वाढलेले. तर मित्रांनो, एका परिषदेमध्ये नितेश अंबानीने सांगितलेले आहे की आता काय झालेलं आहे, या भारताची नवी पिढी चालू झालेली आहे किंवा नवी वाटचाल चालू झालेली आहे आणि 5G चालू झालेली आहे. तर या 5G चालू झाल्यामुळं अजून याच्यावर 5G आणि AL सेवा म्हणजे इंटरनेट फास्ट आणि सलग गतीने कामी व्हावं, कोणती अडचण न येतामुळे हे रिचार्ज काढलेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही सर्व बघू शकता की 5G जर आपण घेतला तर तुम्हाला दुबार रिचार्ज करायची गरज नाही, अनलिमिटेड डेटा मिळतो. त्याच कारणाने एक नवीन अपडेट आलेली आहे आणि ती 3 जुलैपासून लागू होणार आहे. ती म्हणजे एअरटेल आणि जिओ यांचे रिचार्जमध्ये झालेली आहे वाढ किंवा प्रीपेडमध्ये झालेली आहे वाढ. तर मित्रांनो, आता काय झालेलं आहे तुम्हाला एक गोष्ट सांगतो. आपल्याकडे आता जर पाहिलं तर 239, 666 किंवा 719 हे ट्रेंडिंगवर आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला एक मी अजून एक सांगू शकतो की तर मंडळी चला बघून घेऊ आता सगळ्याला सगळे जे प्लॅन आहेत आणि किती टक्क्यानं वाढणार आहे. तर मित्रांनो, हे बघा, पहिला प्लॅन आहे 155 रुपयाचा, ज्याच्यामध्ये आपल्याला 2 GB 28 दिवसासाठी भेटत होतं. तर आता तो भेटणार आहे 190 रुपयापर्यंत. तर मित्रांनो बघा, इतके वाढत आहेत, खूप खूप वाढ म्हणजे 27% इतकी वाढ झालेली आहे, इतकी वाढ केलेली आहे. तर मित्रांनो, दुसरे रिचार्ज आहे 209, 209चं 1 GB day 28 दिवसासाठी, ते आता 249ला होईल आणि 239चे रिचार्ज 299ला होईल, 339चे रिचार्ज ते 399ला होईल. आणि जर ट्रेंडिंगमध्ये पाहिलं तर 666चं जर आपण पाहिलं की ते आपल्याला 1.5 GB आपल्याला 84 दिवसासाठी भेटत होतं, ते आता 800 रुपयाला तुम्हाला 84 दिवसासाठी भेटणार आहे 1.5 GBच. त्याच्यामध्ये कॉलिंग आली, रोमिंग आली, सर्व फ्री असणार आहे. तर मित्रांनो, तसेच मंथली जर पाहिलं तर मंथली 155, 209, 239, 299, 349, 399 असे रिचार्ज मंथली जर पाहिलं तर यांच्यामध्ये कमीत कमी 80 ते 90 रुपयाचा फरक पडलेला आहे, म्हणजे 80 ते 90 रुपये वाढलेले आहेत. तसंच 2 मंथाचे प्लॅन जर पाहिले तर 479 1.5 GB day 56 दिवसासाठी 579ला झालेला आहे. तर ते पहिले 479 होतं आणि आता ते 500. तर आपण जर आता जर दुसऱ्या महिन्याचं रिचार्ज जे आपण 2 महिन्याचा रिचार्ज करतो त्याचं जर दुसरं जर पाहिलं तर पहिलं आपल्याला 533 रुपयामध्ये 2 GB 56 दिवसासाठी भेटत होतं, तेच आता आपल्याला 629 रुपयाला 56 दिवसासाठी भेटणार आहे. तर बघा किती किती वाढ झालेली आहे. तर 3 महिन्याचा जर प्लॅन केला, तुम्हाला मी पहिल्या सांगितलं तसं प्रमाणे 666चं जे प्लॅन आहे ते आता 800 रुपयाला भेटणार आहे. आणि जे 395चा प्लॅन होता 6 GB आणि 84 दिवस जे डेटा ॲडॉन होता ते आता 479वर गेलेला आहे. आणि 719चा जे प्लॅन आहे, जे 84 दिवस आपल्याला 2 GB data भेटणार होता, तोच आता 859 रुपयाला भेटणार आहे.
तर याच्यामध्ये बी खूप वाढ झाली, 120 रुपयाची वाढ झालेली आहे. तसंच 999चे 3 GB जे डेटा आहे ते 84 दिवसासाठी जे भेटत होतं ते आता 1199ला भेटणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघत असताना तुम्हाला सर्व मी टाकून दिलेले आहे, तुम्ही झूम करून बघू शकता काय काय आहे. तर मित्रांनो, जर ॲन्युअल जर पाहिलं तर 1159 रुपयाचं 64 GB 336 दिवसासाठी भेटत होतं, ते आता 1199 म्हणजे तसंच 1899ला भेटणार आहे. तर बघा, इतकी इतकी वाढ झालेली आहे. आणि अजून जर तुम्हाला सांगायचं झालं तर 15 रुपयाचं रिचार्ज जे 1 GB भेटत होतं ते तसंच राहील. तर काहीच माझं स्वतःचं एक रिझन आहे असं आहे की किती वाढू नये, कारण की जे आपल्याला जे म्हणजे लहान जे शेतकरी हे आहेत त्यांना हे ॲडॉन एवढं जर रिचार्ज करायचं म्हणलं तर खूप खूप दिवस लागणार, कारण की आजच मंजुरी 200 रुपये आहे आणि त्याच्यामध्ये एवढे रिचार्ज करायचे म्हणजे खूप खूप एवढं बी म्हणजे असं महान कार्य हे झालेलं नाही. हे म्हणजे शेतकऱ्यासाठी खूप खूप दुःखाचीच गोष्ट झालेली आहे, कारण की आता हे देश पुढे नेणं ह्याच्यासाठी ते रिचार्ज वाढीतात, पण जे रिचार्ज करतात, जे रिचार्ज करण्यासाठी ज्याची हालत खराब आहे आणि त्याला हे रिचार्ज काम करूनच करावं लागतं, त्याच्यासाठी हे खूप खूप लाजरवाणी गोष्ट आहे मित्रांनो. कारण की एवढं रिचार्ज वाढवणं कमीत कमी 150 रुपयापर्यंत काय काय रिचार्ज वाढलेले आहेत. एवढे रिचार्ज न वाढिता आता तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, याच्यावर हे सर्व जे प्लॅन आहेत ते 3 एप्रिलपासून 3 जुलैपासून सगळीकडे प्रोपेड होऊन जाते. तुम्ही कुठं बी करा चेक, फोनपेवर करा, गुगल पेवर करा, तुम्हाला सर्वकडे बदललेलं दिसेल. त्यापर्यंत माझी एक टीप एक ऐकून घ्या आणि हेच करा, कारण की आपण जे रिचार्ज केलेले आहे ते रिचार्ज कधीही आपण जे आता जे रिचार्ज केलेले आहे त्यांच्यानंतरच लागू होत असते, एकदाच दोन्ही रिचार्ज लागू होत नाही. त्याच्यामुळे आधीच रिचार्ज करून ठेवा, एवढं माझं ऐका, कारण की आपल्याला 100 रुपये वाचताना खूप खूप चांगलं आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असला तर लाईक अँड सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.